आणि दाजींचा प्रश्न हे बोला, मला बोलतात मला दाखवलंच का म्हणा. मी म्हणलं नाही दाखवलं तुला. मला म्हणतात या झाडांमध्ये ना असं पाणी होत आहे, हे बघा, हे का हे रोज पावसाचं पाणी का चपात्या, आणि या चपात्या इतक्या छान लागतात ना खायला, काय सांगायचं तुम्हाला. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता आज असा नजारा आहे माझ्याकडं, एकदम छान सुंदर आहे तसं तर सकाळी सकाळी वातावरण. आणि आमच्या घरामध्ये चाललेला आहे स्वयंपाक. <laughs> मी उठलेली आहे आत्ता, आवाज थोडासा क्लिअर झालेला आहे. कसं आहे ना, रातभर झोप नाही मला त्या खोकल्यामुळं, त्यामुळे सकाळी झोप लागली मला, त्यामुळे यांनी काही उठवलं नाही. आणि दाजींचं काय चाललेलं आहे मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत दाजींनी इकडे चपात्या बनवल्यात, हे बघा चपात्या झाल्या त्यांच्या. इकडं भाजी पण बनवली वाटतं काहीतरी. हे बघा इकडं डाळ बनवली, म्हणजे त्यांच्या डब्याचं चाललेलं आहे. आणि इकडं परत चपात्या बनवणं चालू आहेत. हे बघा देवपूजा मात्र राहिलेली आहे, कारण सकाळी सकाळी हे आहे ना स्वयंपाक करत बसले नाही तर रोज सकाळी हे देवपूजा करतात, आज मला करायला लागणार आहे. आणि मी म्हणाल तर कालपासून अशीच आहे, अशी म्हणजे काय अशीच आहे ना, काही करा वाटत आहे ना बसा वाटत आहे ना झोपा वाटत आहे ना झोप येत आहे, असं चाललेलं आहे. पण हे मात्र ना खरंच नसीब लागतं असं पार्टनर भेटायला. आणि मला तर वाटतं मी खरंच खूप नशीबवान आहे, कारण कुठल्याही नात्यामध्ये बाकीच्या गोष्टी असो किंवा नसो एकमेकाची काळजी पाहिजे. आणि ती माझ्या बाबतीत खूप म्हणजे काय खूप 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 खूपच आहे. त्यामुळं मी तुम्हाला सर्वांना प्रश्न पडतो कायम खुश असते, आनंदी असते, तर या गोष्टीमुळेच मी जास्त खुश असते, आनंदी असते. म्हणजे मला बऱ्याच गोष्टी आहेत की हे हँडल करतात माझ्यापेक्षा जास्त. म्हणजे असं नाही आहे बाबा की तब्येत ठीक नाही तर मलाच उठायचं आहे, मीच डब्बा वगैरे, ते तसं कधी कधी करायला लागतं. पण त्यांनी बरोबर झोप समजून घेतलं की रात्रभर झोपलेली नाही आहे, रात्रभर खोकलत होती आणि मग सकाळी मला झोप लागली तर त्यांनी बरोबर समजून घेतलं आणि मला न उठवता मी जेव्हा उठली तेव्हा त्यांची भाजी झाली होती. बरं स्वतःपुरतंच करू द्या, पण मला टेन्शन नाही ना की बाबा मला उठून आता टिफिन करायचा आहे किंवा डब्बा करायचा आहे, हे टेन्शन नाही आहे मला. फक्त आता जेव्हा मला जर काही वेगळं खाऊश वाटलं, त्यांना माहिती मी मसुराची डाळ खात नाही तर मी खात नाही, लाडू तर खात नाही, त्यांनी एकट्यापुरती केली आहे म्हणजे डब्यासाठी. नाहीतर काय काही ठिकाणी असं असं तब्येत ठीक नसेल किंवा काही असेल तरी उठून त्या घरच्या ताईंनाच करायला लागतं उठून स्वतः. माझ्या बाबतीत तसं नाही आहे. माझ्या बाबतीत जर मी बोलले की मला कधी येऊन कंटाळाही आला स्वयंपाकाचा, मी बोलले की मी आज नाही करणार स्वयंपाक, मला कंटाळा आलेला आहे, तर हे सरळ मला बोलतात, तू बाजूला हो, मी बनवतो, सांग काय खायचं आहे. यात नसीब लागतं यार, खरं सांगते मी या गोष्टी नाही. आणि त्या बाबतीत खरंच मी नशिबान आहे, मला असं वाटतं बरं का, खरंच नशिबान आहे मी. हसता येत ते, पण खरंच जे आहे ते आहे. कारण या संदर्भात मी कधी नाही बोलली. कारण कसं असतं ना, कुठलंही नातं टिकवायचं म्हणलं किंवा दोन्हीकडनं एफर्ट लागतात, म्हणजे त्यांच्याकडनं तेवढंच लागतं, आपल्याकडनं तेवढंच लागतं. हसताय काय, उगाच नाही ना 15 वर्ष झाली लग्नाला, 15 वर्ष नातं टिकवणं काय जोक आहे का? <laughs> 15 झाली का 14 झाली? 15 झाली असतील ना. <laughs> तर असं असतं, कधी रुसवे असतात, कधी फुगवे असतात. रुसवा फुगवा तर नातं म्हणलं की आलंच. <laughs> पण प्रेम खूप महत्त्वाचं आहे, एकमेकाची इज्जत करणं ते खूप महत्त्वाचं आहे. सुख असो किंवा दुःख असो, एकमेकाची साथ देणं ते खूप महत्त्वाचं आहे. हे छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते नातं त्यांना वरचीवर म्हणतो ना घट्ट होत जातं. आणि काही काही ठिकाणी असं असतं, ते असं वाटतं त्या नात्यातून कधी बाहेर पडू. <laughs> होतं काही काही ठिकाणी. तर असं आहे. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात नक्की सांगा. तुम्ही आता बरंच मला कमेंट करतात, बाई तू इथं आहे. <laughs> पण चला असं पाहिजे ना कधीतरी आयतही. आपणच किती दिवस ना करून खाऊ घालायचे. मी चपाती दाखवते तुम्हाला, मी इथंच आहे बघा आता, मगाशी लाटत होते, आता भाजतायत, मी दाखवते चपात्या. आणि या चपात्या इतक्या छान लागतात ना खायला, काय सांगायचं तुम्हाला. <laughs> एकदम म्हणजे मी चपात्या करते ना त्यापेक्षा चवदार चपात्या ह्या लागतात मला. मला तर खूप म्हणजे खूप आवडतात. एकदम अशा कडक कडक चपात्या होतात ह्यांच्या, आणि मला अशा चपात्या खूप आवडतात. हे बघा. <laughs> कोण म्हणून बरं हा स्वयंपाक एका पुरुषाने केला आहे. ह्यांना भाकरी जमतात यार, चपात्या जमतात, सगळा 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 स्वयंपाक जमतात. ह्यांना जर मग मी कधी म्हणलं ना की तुम्ही पुरणपोळी करा, पुरणपोळी सध्या कठीण आहे माहिती आहे का, एवढा स्वयंपाक छान जमतो यांना. आले बघा बाहेर, बाहेर आले ना की थंडी वाजते खूपच जास्त आणि बसा वाटत नाही, मग पाऊस येते, त्यामुळे हे बोलतात बाहेर जाऊ नको, बाहेर नको बसू, आतमध्ये बस. तर असं असं आहे बघा. खूप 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 भारी स्वयंपाक करतात. आणि कसं असतं ना, आपण रोजचा स्वयंपाक करून करून आपल्याला आवडत आहे नाही, म्हणजे खाऊस वाटत नाही. पण ह्यांच्या हातचा खूप भारी लागतो स्वयंपाक. तर भाजी बनवायला लागेल मला काहीतरी. आता कामाला जाणार आहे ती, आता 8-8:30ला जातील.
आणि झाडांमध्ये तर खूप पाणी झालंय, ते काढायला. या झाडांमध्ये ना असं पाणी होत आहे, हे बघा, ठीक आहे. हे रोज पावसाचं पाणी काढायला लागतं यामधलं, नाही तर मग वेल आपला आहे ना पिवळा होतो. आणि इकडे लांबपर्यंत गेला होता, पण ते रूम वगैरे चेंज करताना कट केला होता मी. तर आता आणखीन छान याला फांदी फुटलेत. आणि तिकडे एक फांदी गेली होती, पण ह्यांनी तोडली वाटतं ती. ती तिकडे बघा, दिसत असेल तुम्हाला ती झाडाच्या तिकडं, कारण ह्यांनी तोडली ती आणि ती तिकडं बाहेर लांब गेलेली आहे. आणि हा इथपर्यंत आला. हे बघा, हे पण खूपच भारी झालं हे आहे का. आणि आसपासचा परिसर असं झाला आहे. आणि माझं ब्रह्मकमळ, त्यामध्ये मका लावली होती, ती पिवळी झाली. आणि झेंडूची झाडं मी रोजच बोलत होती <coughs> काढायची आहेत, पण ती काही काढणं झाली नाहीत माझ्याच्यानं. बिचारी मोठी झाली आता, तर ही काढून दुसरीकडे लावायला लागतील मला, तेव्हाच त्याला फुलं येतील. आणि तुळशी मैया खाली बघा, कसलं हिरवं हिरवंगार वातावरण झालंय सगळं. आणि दाजींचा प्रश्न हे बोला, मला बोलतात मला दाखवलंच का म्हणे. मी म्हणलं नाही दाखवलं तुला. मला म्हणतात मला दाखवू नको म्हणे, डिलीट करून टाक. मी म्हणलं तुम्हाला नाही दाखवलं मी. असं आहे, ह्यांना हाच प्रश्न, मला दाखवती का काय की नाही दाखवत. <laughs> तर चला असो, आले परत आतमध्ये. इथंच आता व्हिडिओचा एंड करत आहे. <laughs> तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओच्या बाबतीत? म्हणजे दाजीने स्वयंपाक बनवला ते चुकीचं केलं की बरोबर केलं हे नक्की सांगायचं आहे बरं का मला. मला तर वाटतं की खरंच छान केलं आहे त्यांनी स्वयंपाक बनवून. आता मी उठते, तोंड वगैरे धुते, आणखीन गरम पाणी पिते, मिठाच्या पाण्याच्या गराऱ्या करते, तेव्हा आणखीन गळा माझा छान होईल, <coughs> छान होईल. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thanks for watching. Bye.